माझे पूर्ण नाव भूमिका राहुल वाकुलकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खडसंगी. मी आपणापुढे एकपात्री भूमिका अभिनय सादर करीत आहे. होय, मी सावित्री बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावं काय? ओळखलात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलाची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो काही साधा सुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच. त्या काळी बायांना उमरावर येण्याची पद्धत नव्हती. बायांच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण त्या सर्वावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हे गूढ ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव फुले शिक्षणाचा प्रचार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना? Educated the woman first, because if they educated, the whole family educated. पण तुम्ही माणसं तर बायांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule. झालं, ते आले माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा विलांटी आकार उकार बेके बे बेदुन बेत्रिक सहा हा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच शनिवारी एक जानेवारी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेरपाटासारखे जगलात तर काम तमाम होईन, पण जर वाघासारखे जगलात तर नाव होईन. पण धर्माचं मात्र, पण उच्च समाजाचे मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला शिकू शिकू सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो का माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकला ते मी सहन केलं, शेण मारला ते मी सहन केलं, पण आता माझा सहनशीलतेचा अंत झाला होता. नाचंद एकदा एक धतिंगा माझ्या समोरून बोलतो, ए टवळ, कुठे निघालीस? आधी आमच्या मुलींना शिकवणं बंद कर. अगं, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी आहोत. अशी घेतली एक आणि ताडकन त्याच्या कानाखाली लावले आणि सुनावलं, आज आलास थोबाड फुटले आणि जर का पुन्हा आलास ना, तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमीच या गोष्टींना बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं, तिचा नवरा वारला म्हणून या तिचा काय दोष असू शकतो? आणि यासाठीच आम्ही एक काम केलं. इंग्रज सरकारनं सतीपदी प्रथा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याचे तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरी बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली, लोक धडाधड मरू लागले. आणि तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतांना हॉस्पिटल उभारलं. आम्ही सगळे रुग्णा रुग्णांवर प्रचार करत असताना प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे कधी ना कधी मलाही होणार होता. पण आम्ही जगलो समाजासाठीच ना, तर यासाठी मरण पत्करावं लागेल तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माई झाली. आणि बघता बघता आमच्या अठरा झा अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपण या सर्वावर आम्ही मात केली, कारण तो आनंद होता आयाबाया शिकण्याचा. आणि म्हणून म्हणते की विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना श्रुत खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि म्हणून म्हणते की मुलींना शिकवा, मुलींना शिकवा व देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.